DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन शिवाजी पाटील दादा, संस्थापक स्वराज्य प्रतिष्ठान, माजी सरपंच, ग्रामपंचायत कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. सदस्य, गुळ समिती, Maharashtra राज्य, प्रोप्रायटर राज गोविंद इंडे, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. निरनिराळे विषय आणि रंजक मालिका घेऊन सोनी मराठी वाहिनी नेहमी प्रेक्षकांच्या भेटीला येत असते. त्यातील आगळे वेगळे विषय प्रेक्षकांना नेहमीच आवडतात. मालिकेतील काही व्यक्तिरेखा प्रेक्षकांच्या मनात कायमच घर करून राहतात. तशीच एक नवी मालिका सोनी मराठी आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहे. भूमिकन्या साद घालते निसर्गराजा असे मालिकेचे नाव असून दहा जूनपासून ही मालिका सोनी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांना पाहता येणार आहे, अशी माहिती निर्माती श्रुती मराठे यांनी कोल्हापुरात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली. मालिकेचा विषय फार नवीन आणि वेगळा आहे. आपल्या शेतकरी वडिलांना ही भूमिकन्या कशी साथ देणार हे या मालिकेतून पाहायला मिळणार आहे. लक्ष्मी असे या भूमिकन्येचे नाव असून अभिनेत्री अनुष्का बोराडे यांनी ही व्यक्तिरेखा साकारली आहे. अभिनेत्री अनुष्का बोराडे आजवर विविध व्यक्तिरेखांद्वारे प्रेक्षकांच्या भेटीस आली आहे. प्रेक्षकांनी तिच्यावर भरभरून प्रेम देखील केले आहे. पण आता भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा या मालिकेत भूमिकन्येच्या म्हणजेच लक्ष्मी या व्यक्तिरेखेच्या प्रमुख भूमिकेत ती दिसणार आहे. याबरोबरच प्रेक्षकांचा लाडका अभिनेता गौरव घाटणेकर या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणार आहे. हर्षवर्धन असे त्याच्या व्यक्तिरेखेचे नाव असून गौरव या मालिकेत चक्क दुहेरी भूमिका साकारणार आहे, कारण तो या मालिकेचा निर्माता देखील आहे. श्रुती मराठे आणि गौरव घाटणेकर यांच्या ब्लॅक कॉफी प्रोडक्शन या निर्मिती संस्थेमार्फत या मालिकेची निर्मिती केली जात असून दहा जूनपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. भूमिकन्या साद घालते निसर्गराजा या मालिकेचा विषय प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडेल. आपल्या Maharashtra राज्यात शेतकऱ्याला विशेष महत्त्व दिले जाते. शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हटले जाते. ऊन पाऊस यात रात्रंदिवस राबल्यानंतर शेतकरी धान्य पिकवतात आणि आपल्या कुटुंबाचा सांभाळ करतात. भूमिकन्या ही मालिका अशाच एका शेतकऱ्याच्या आयुष्यावर आधारित आहे. बळीराम असे या शेतकऱ्याचे नाव असून तो आपल्या गावात शेती करणारा एक साधारण शेतकरी आहे. बळीरामच्या भूमिकेत अभिनेता आनंद अलकुंटे आपल्या भेटीला येणार आहेत. लक्ष्मी आणि तिचे वडील बळीराम यांच्यावर आधारित अशी ही मालिका म्हणजेच भूमिकन्या साद घालते निसर्गराजा. या मालिकेत लक्ष्मी आपले वडील बळीराम यांना शेती करण्यासाठी कशा प्रकारे मदत करते आणि कशा प्रकारे पुढाकार घेऊन शेती करते हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांचे मुलगे त्यांचा शेतीचा व्यवसाय पुढे घेऊन जातात, पण आपल्या मालिकेतील लक्ष्मी आपल्या वडिलांना मदत करणार आहे. पुढाकार घेऊन ती वडिलांना शेती करण्यासाठी मदत करणार आहे.
भूमिकन्या साद घालते निसर्गराजा मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडला आहे. लक्ष्मी म्हणजेच अभिनेत्री अनुष्का बोराडे हिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. लक्ष्मी आणि बळीराम या बापलेकीच्या गोष्टीत आपल्याला आणखी काय पाहायला मिळणार हे आपल्याला दहा जूनपासून सोनी मराठी वाहिनीवर पाहायला मिळेल. त्यामुळे पाहत रहा सोनी मराठी आणि नवी कोरी मालिका भूमिकन्या साद घालते निसर्गराजा दहा जूनपासून आपल्या सोनी मराठी वाहिनीवर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.